कार ओहो.
लावणार का?
तर बघा, ही दोन दह्याची तयारी चालू आहे. चिचणीला जायचं आहे, चिंचणीला. ही शिडी कशासाठी घेतली आहे? आता वाजले तर दुपारच्या 3. आता धुणं धुयाला घेतलंय बघा. सकाळ धरणं जेवण पाणी खाऊन आळू चालता जरा पोस्टात गेलतो चटणी ऑर्डर टाकायला. मग आता ही शिडी लावायच्या पाठीमाग साईडच्या घराला. मग घरापासून तुम्हाला सांगतो ते करायचं आहे. चला इकडून जाऊया मग करून वर पत्र्यावर कपडे वाळू घालायची ती. कोणा लागेल फुड फुड करू नको. येताय का कोण ब्लँकेट आपटो लागायला? ए धुने धुनर ब्लँकेट आपटणार. एखाद्याला आपटायचं असेल तरी पण आपटणार. कसा प्रेशर चालू आहे बघा इकडं. हो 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 हो. कसा घरामागं पाणी सोडतोय. चला नाही सायकल. गदना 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 गदना.
कशी निघली फरशी? या. कशी निघली फरशी?
नाटकं करते का? नाटकं करते का?
गप्पा की. हे सगळ्यात सारखं राहील बरं का, तुम्हाला सांगते या.
नाटकं कर. चल, आपण बाहेर खेळू, चल.
भांड्यात ठेवून तिथं बघून काय निर्मा करू का?
ए ए. आण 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 लवकर आण, चल.
निर्माण.
आणलाय म्या.
अगं एक सिस्टीम पाहिलं होतं, तुकडा पाहिलं का? ती लय कडेला झालं इथं. एक तुकडा पुढं आहे का वाकणारा?
का?
त्याला जोडला असता आणि वाकड लावला असता तर.
पुढे गेला.
येते का बरोबर? धर धर धर. येतं येतं येतं. आण ब्लँकेट, चल.
काय झालं शिंगडी?
तर येत नाही. मित्रांनो, तुम्ही काढलं का चिंचणीचं जुनं सारवान सांगा. आणि तुमची बायको अशी
सकाळपासून बाई असं लाईटीच्या खोळंबा केला या. आता हे रास्ता वाढवलं नवी बँकेत आहे तिथे.
तुमची बायको अशी तुम्हाला काम लावते का?
सगळ्या लावते मी.
मी आपला गरीब गावलो बिचारी या चावल्यात म्हणून तशी करते या. माझ्या माघारी लय अवघड आहे हो. हिला कोण आधार देणार? ही लय मोठा आहे.
अगं काढू का तोडून?
मी हाय म्हणून हिला आधार देतोय, खायला पियाला घालतोय, काम करू लागतोय. आता का लागली तोडाय त्याला?
घाल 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 त्या. तुडवायचं काम माझ्याकडे आहे. हा, कर कर.
बस काय तिथं.
बास, एक एक चांगलं असं बदा गद्दा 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 गद्दा.
आवा पाय उचला.
असं आहे का? थोडं आयुष्याचा आनंदच घेऊ देत नाही तवर अहो आलेलंच आहे असं.
पाणी जातोय वाया.
जाऊ दे गेलं तर. मग कॉक बंद कर की 5 मिनिटं, लागल तेव्हा चालू करायचा. एक पोरगी तसंच उभा कर वाटल्यास तर. हा, राहू दे, हा, एवढा बस बस थोडा.
बस का?
थोडा अजून.
जास्त करू का?
हा, थोडं नॉर्मल. हा हा, बस बस बस, एवढा कॉक.
बस का?
असं बदलायचं जायचं म्हणा.
वर वाढा की पॅन्ट जरा गुडघ्यापासून.
जाऊ दे, भिजू दे. माझं गुडघं दिसते आता ग. माझं गुडघं आहे माझं.
ते गोव्यात एवढी एवढी कांबरून घालून येते माणसं.
चल.
गाड्या माणसाला कसली आली लाज.
ठेवू दे खाली, वताच दे खाली.
उस केलं तुडवलं का असं करून?
होय होय, तुडवलंय तुडवलंय. घे दुसरं.
ते वतून द्यायचं घाणात.
वतच लगेच खाली वतायचं तर.
ओढू नका, ओढू नका, उचलून आजच ठेवायचं. तेवढंच एक भगुला, एक भगुला घ्यायचंय मोठा आता जरा जत्रा फेत्रला एवढंच आहे.
चार पलीकडे.
आत्याने घेतलेला आहे. बस.
उई
हळू वा.
उई उई.
सगळे आधी पेटून घेऊन पुन्हा पाशर करून मग धुवून काढू.
हा, त्याच्यावर ठेवायची नसती ढीग लावून वाट.
वत काय बस की.
हा, अगे असा नवरा मिळायला नशीब लागतं तो. कुठं
ए मोना, तुझ्या आईला मला कपडा आणून दे, टाकतो आम्ही पिळून. घरात तसं ठेवू नको, आम्हाला देवाला जायचं.
कुठं पुण्य केलं, कुठल्या देवाला नवस केलं माझ्यासाठी?
मी कुणाला नवा बिवास केलं नाही.
तुला कळतच नव्हतं काय तर. आडे घेऊ दे नुसती, मी शिकवलंय सगळं.
अहो गप्प की का हाणतावा?
मजा येते ग.
ती माझं बँकेत आहे.
ते बँकेटात किती घाण निघली, माझ्या बँकेटात काहीच नाही निघली.
तुझं त्या दिवशी मी धुतलं होतं, आठवतंय का? उलटे केलं त्या रातच्या कसं निघाल त्यात.
चला. झालं की आता.
ती बँकेत जरा बघलं सारखं लय घाण नाही, असं वाटत सारखं ते धुतलेलं आहे त्या दिवशी.
नुसतं डोळ पाणी.
ढगाला लागली कळे, पाणी थेंब थेंब गळे. ऐ, ढंडणंग गड्डणंग.
अहो, गप्प. मी दगड घालीन बघा आता.
घाल बर तू.
सारखं तुझं हाणताय.
घाल बर, घाल बर. फुल डेंजर आला आमचा. अशी पांघरुणात
आईला पडते मी पावलं मोजत आले चालती या.
आजार आहे का?
आजारी खायला कशी यायचं का?
आजारी आहेत. दोन रोजाला आजारी पडते ही.
हा? चल लवकर चल. अलीकडे सारा इकडे वडगे कमर हात देऊन उभा राहिले.
धरा.
हा, चला टाकली निर्मा पाट लागेल.
ते तुडवलंय का?
होय होय.
मग तुम्ही का तसं सोडलं?
ते एकदाच प्रेशर करून पाणले वाया जातंय.
नाही, एकदमच त्याला पण हे करायचं. छान छान छान.
एका एकाला सारखं चालू होतं.
हलव हलव गॅस वाट धपका घालील वरण ना.
दोन दोन एकदा कामाला लागल्यावर त्याला धरू का नको करते ती या.
हा, सर साईडला का थोडं होती.
आता झोप काढली म्हणावं. आता धरू का नको करते ती.
हा, लागली इथं ही करायला.
लाईट नाही म्हणून कुशल ताणून दिली बिचारीनं.
मित्रांनो, बिस्किट खात जाऊ नका. बिस्किट सुद्धा अशी तुडवते ती. म्हणून आयुष्यात येऊन बिस्किट कधी खायचं नाही, पाव खायचं नाही.
मग तर पुढं खायचं.
आणि म्हणून ताटात दूध घ्यायचं, ताटात दूध घ्यायचं, त्यात थोडी टाकू वाटली साखर टाकायला नाही टाकायची, भाकर घ्यायची, चपाती घ्यायची आणि बिस्किट दोन पुढं फोडायचं असं आणि वतायचं.
दुधात बिस्किटात पुढं खायचं. बिस्किट घ्यायची, भाकर घ्यायची.
नाही नाही, ही बारक्यापणी करतो, आता नाही करत. जसं
मागच्या 4 दिवसात खाल्लं का तेव्हापासून सगळ्यांनी बघितलं.
मग 4 दिवसापासून मी कळता झाले जरा ग.
होय, 4 दिवस आधी त्याच्या दाखवत होतो.
हा, चल उलट कर.
मला तुडवायची गरज लागत नाही, एवढा मोठा 80 किलोचा बिचारा सोडलाय.
मित्रांनो, माझं वजन किती असेल सांगा हो. करेक्ट वजन सांगल त्याला माझ्यातर्फे एक कॅडबरी फ्री.
मी सांगते, मला द्या ना.
80. 80.
आता माझी लय हुशार आहे.
तू का ही कुठे बसली? आणवलं गणवलं कोण म्हणत होतं आणवलं गणवलं?
मामी.
चला, नंबर आला त्याचा. त्या फेकून त्याच्यात.
हा बाय, त्यातलं घाण आहे.
तर मित्रांनो, चालू आहे असं माझं काम. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंट मध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.